इचलकरंजी जवळच्या शहापूरमधील आठवडा बाजार आणि गावची यात्रा भरणाऱ्या जागेवर प्रादेशिक परिवहन कार्यालय उभारण्याचा प्रस्ताव आहे. त्याला शहापूर ग्रामस्थांचा विरोध आहे. त्यामुळं जागेच्या मोजणीला तीव्र विरोध दर्शवत ग्रामस्थांनी आरटीओ कार्यालयासाठी एक इंचही जागा देणार नाही असं ठणकावून सांगितलं. दरम्यान आरटीओ कार्यालयाला जागा न देण्याबाबत एकतीस ऑगस्ट रोजी गावातून फेरी काढण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतलाय. एखादा प्रकल्प किंवा योजना सुरू होण्यापूर्वीच विरोध सुरू होतो याचं हे आणखी एक उदाहरण म्हणता येईल.
इचलकरंजीजवळच्या शहापूर विश्रामगृहात सध्या प्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू आहे. पण ही जागा अपुरी पडत असल्यानं स्वतंत्र आरटीओ कार्यालय उभारण्याचं ठरलं. त्यासाठी जागाही निवडण्यात आली. पण शहापूरचा आठवडी बाजार आणि दरवर्षी होणारी यात्रा ज्या जागेवर भरते तिथंच आरटीओ कार्यालय उभारण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे शहापूर ग्रामस्थांनी आरटीओ कार्यालयाला जागा देण्यासाठी विरोध केलाय. आमदार राहुल आवाडे यांनी या जागेवर आरटीओ कार्यालय होणार नाही असं आश्वासन दिलं होतं. तरीही शासकीय अधिकारी, तलाठी आणि कोतवालांसह एक पथक त्या जागेच्या मोजणीसाठी पोहोचलं. त्यामुळं माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील, रतन वाझे, नितीन कोकणे, सचिन राणे, संतोष काळगे यांच्यासह ग्रामस्थांनी गावातील जागा मोजणीला विरोध केला. त्यानंतर तलाठी गणेश सोनवणे यांनी मोजणी स्थगित केली. मात्र काही वेळानं प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले, भूमापन अधिकारी आदम शेख, सिटी सर्वे कार्यालयाच्या कल्पना मुंडे जागा मोजणीसाठी शहापूरमध्ये दाखल झाले. त्यावेळी ग्रामस्थांनी आरटीओ कार्यालयासाठी एक इंचही जागा देणार नाही असं ठणकावून सांगितलं. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी मध्यस्थी करत ग्रामस्थांना शांत केलं आणि सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊ असं सांगितलं. दरम्यान आरटीओ कार्यालयाला जागा देणार नाही ही भूमिका मांडण्यासाठी रविवारी शहापूर गावातून फेरी काढली जाणार आहे.